की तुमची यूट्यूबवरची कमाई किती आहे ते आम्हाला शेअर करा. ओके, तर मी तिघींची राय घेतो पहिले. कोमल, शेअर करायची? रोहिणी आणि रामचे लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे? ओके, तर याचं उत्तर रोहिणीच देणार आहे. कोमलसाठी असा क्वेश्चन आहे की कोमलचं शिक्षण कोणत्या कॉलेजला झालेलं आहे? नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार. नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये.
तर आज काय विषय, कुठला व्हिडिओ आहे आज Komal?
Q N एचा
Q N A
Q N A
question and आन्सरचा video आहे आज. तर मी बॅक कॅमेरा का बरं बसलो आहे, कारण की आमच्याकडे शूट करण्यासाठी कोणीच नाही आहे. घरी आम्ही चौघच जण आहोत आणि एक परी आहे. परी काही कॅमेरा धरत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि पोरी इकडं पोळ्या करते बघा.
परी पोळ्या लाटते.
पोळ्या करते बाळा? बाळा कोणाला देणार पोळी खायला?
मला.
पप्पाला देणार आहे का? बरं, तू पोळ्या कर तोपर्यंत मी यांचा व्हिडिओ घेतो. हां हां, मग पोळी खाईन मी. हां हां, तर चला स्टार्ट करायचं का मग?
हो.
हो. तर आज मी तुम्हाला कॅमेरासमोर दिसणार आहे, त्यासाठी सॉरी, कारण की आमच्याकडे शूट करणारं कोण नाही आहे, त्यामुळे हे सगळा प्रॉब्लेम होतो आहे. परंतु मी कॅमेरा मागून नक्कीच तुम्हाला हेल्प करेल, माझा आवाज तुम्हाला येत असेल तर. पहिला क्वेश्चन कोणासाठी असेल? ऑब्व्हियसली तुम्हाला माहितीच आहे की लास्ट व्हिडिओ आपण बनवला होता क्वेश्चन आणि आन्सरचा, त्यामध्ये कोमलला खूप सारे प्रश्न विचारले होते. तर यावेळेस आपल्याला जे बरेचसे क्वेश्चन आले ते रोहिणीविषयी आलेले आहे. तर पहिला प्रश्न तिच्याच विषयी आहे, रोहिणी आणि रामचे लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे? ओके, तर याचं उत्तर रोहिणीच देणार आहे. रोहिणी नाही, आपण आईकडून उत्तर घेऊया. आई सांग, या दोघांचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे?
Arrange marriage.
Arrange marriage म्हणजे काय
लग्न.
आणि लव्ह मॅरेज म्हणजे काय?
ते रजिस्टर करतात ते.
वा, आहे थोडंफार माहिती समजा.
मग
ओके, ए आमचा कॅमेरा नको कट हो इकडं, चल तुझ्या पोळ्याकडे घेऊन जा. <laughs> हां, तर त्यांचं अरेंज मॅरेज आहे आणि त्यांचं ल साखरपुडा दीड वर्षापूर्वी झाला होता आणि लग्न यावर्षी झालेलं आहे.
बस तिथं, बस बसा.
ओके, तर पुढचा प्रश्न आपला कोमलताईंसाठी आहे. आता तू ताई काय म्हणतोय, कारण की क्वेश्चन तसं विचारलेलं आहे, कोमलताई माहेरी कधी जाणार आहेत? याचं उत्तर कोमलताई देतील. सांगा.
ठरलंच नाही अजून.
ठरलंच नाही, पण जाणार कशासाठी ते विचारलं नाही तुम्हाला.
जायचं नाही.
तर कोमल डिलिव्हरीसाठी नाही, पण ती माहेरी जाणार आहे. तर ती सातव्या महिन्यात जाणार आहे, है ना? तिचा असा विचार झालेला आहे. परी आत्ता आजारी पडली होती, नाही तर आताच एकदा चक्कर मारणार होती, पण आता सातव्या महिन्यात जायचं तिने डिक्लेअर केलेलं आहे. म्हणजे मी माझ्या हिशोबाने डिसाईड केलेलं आहे. तशी तिची इच्छा आहे जायची, पण मला वाटतं की सातव्या महिन्यात गेली तर बेटर राहील, कारण की सगळं काही व्यवस्थित मार्गी लागून नंतर जर गेली तर ओके राहील. ओके, तर त्यानंतर परीसाठी एक क्वेश्चन आलेला आहे. परी, तू तिकडे जा बाळा, तू तिकडे जा मम्मीकडे, तुला प्रश्न विचारायचा. उठ एकदा, उठ उठ
ती कशी बाई.
<laughs> उठ ना परी, मम्मी मम्मीकडे जा ना. बरं इकडे पाय एकदा, इकडे बघ.
पप्पाकडे बघ ना.
नाही बघणार. तर ह्या कार्टूनसाठी असा प्रश्न आहे की ही असं हिचं रिकामी कामं कधी सोडणार आहे आणि ही नर्सरीला कधी जाणार आहे, म्हणजे तुम्ही नर्सरीमध्ये परीला कधी टाकणार आहात?
तीन वर्षाची पूर्ण झाल्या.
आता बघा, याचं उत्तर आईला नव्हतं द्यायचं, याचं उत्तर मला द्यायचं होतं, पण याचं उत्तर आईनंच दिलेलं आहे.
हम्म.
तर आई म्हणते की तीन वर्ष झाल्यावर तिला टाकणार आहे, पण माझं म्हणणं आहे की अजून दोन चार महिन्यांनं लगेच तिला टाकणार आहे मी.
नाही रे भाऊ.
ओके. तर याच्या पुढचा अजून एक प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. सॉरी टू से बट आपण कोणाचं नाव घेत नाही आहे, कारण की त्या कमेंट्स अशा आल्यात की म्हणजे नाव प्रत्येकाचं घेणं शक्य नव्हतं, काही काही फेक I DS असतात ना, त्याच्यावरून विचारलेलं आहे. याच्या पुढचा प्रश्न जो आहे तो आलेला आहे रोहिणीसाठी. तर रोहिणी, तुला असा क्वेश्चन आलेला आहे की तू पुढे शिकणार आहेस की नाही?
आता विचार केलेला आहे, पण ते काय म्हणतात, आई काय म्हणतात, दादा काय म्हणतात बघू ना.
ओके, म्हणजे त्यांच्यावर डिसाईड डिप डिपेंड आहे का तू सध्या?
हां.
ओके, तर ती त्याच्या नवऱ्याला विचारून तुम्हाला त्यांच्या एका व्हिडिओत सांगेल ती पुढे शिकणार आहे का नाही. ओके, आणि मला सांग की रोहिणीसाठी परत एक प्रश्न आहे की रोहिणीने कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं आहे?
हम्म.
कोणत्या कॉलेजला ॲडमिशन पाहिजे तुझं?
मी रामदास कॉलेज ॲडमिशन घेतलेलं
कुठे आहे ते?
ते जामवाडी तिथे.
जामवाडी, जालन्यामध्येच आहे. तर तिथं तिनं ॲडमिशन घेतलेलं आहे. I hope तुम्हाला प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित मिळत असतील. अजून काही प्रश्न असेल तर विचारा. तर यानंतर आपण परत येणार आहोत कोमलकडे. कोमलसाठी असा क्वेश्चन आहे की कोमलचं शिक्षण कोणत्या कॉलेजला झालेलं आहे? तर याचं उत्तर आपण कोमलकडूनच अपेक्षित करूया. आई जरा असं शांत नको बसून, जरा
काय करू?
असे नर्वस नको बसून, जरा व्यवस्थित.
परीला बघते, पोळ्या करते माझी बाळ छान छान.
काय बघती परीला तू दररोजच बघती ना. चल सांग कोमल, शिक्षण कोणत्या कॉलेजला झाले तुझं? जोरात सांग जरा, आवाज आला पाहिजे. बोल.
म्हणजे टी वायपर्यंत बाणेश्वर बाणेश्वर महाविद्यालयामध्ये झालेलं आहे आणि दोन वर्ष एम कॉम न्यू आर्ट्स आणि कॉलेजमध्ये झालेलं आहे.
बाणेश्वर कॉलेज आणि
न्यू आर्ट्स कॉलेज म्हणजे फक्त दोन वर्ष एम कॉमचे.
न्यूयॉर्स. ओके, तर चला, मला हे कॉलेज माहीत नाही कुठे काय तर. यानंतर तुमच्या ओमदादासाठी एक प्रश्न आलेला आहे, त्याचं उत्तर आई देणार आहे की ओमदादा शिक्षण काय झालेलं आहे, कारण की त्यांनाच मला शिकवलेलं आहे, त्यांनाच विचारूया आपण काय शिक्षण झालेलं आहे. सांगा सांग आई, माझं शिक्षण काय झालेलं आहे? तर
ओमदादाचं शिक्षण सतरावी झालेली.
सतरावी. सतरावी कशी झालेली आहे?
ते मी जे झालं ते सांगायले.
पण क डिग्री गिग्री काय असतं का नाही?
M S W M S W पूर्ण झालेलं आहे.
ते आम्हाला नाही. M S W झालेलं.
एम एस डब्ल्यू केलेले आहे, मास्टर ऑफ सोशल वर्क झालेलं आहे माझं, पण माझी टी सी आणायची राहिलेली आहे, ती राहिली का कारणानं, तर जाऊ द्या.
मी सांगू का?
हां, नको सांगू, जाऊ द्या आता. तर इकडं रोहिणी आहे. परत आता रामभाऊ व्हिडिओमध्ये नसतो, तुम्हाला माहिती आहे, पुढे प्रश्न आहेच, तो ते उत्तर देतो. त्यापूर्वी आपण रोहिणीला एक प्रश्न विचारूया की रामदादा शिक्षण काय झालेलं आहे? रोहिणी मला सांगेल, तिला माहिती आहे.
त्यांची बारावी झाली.
बारावी झालेली आहे. अरे वा, त्याची बारावी झालेली आहे. आणि तुम्हाला तर माहिती असेल रामदादाला शिक्षणाची एवढी ओढ नव्हती, त्याला फक्त कामाची ओढ होती, कारण की तशी परिस्थिती नव्हती, म्हणून घरच्यांनी मला चांगलं शिकवलं त्याची. आणि बारावी त्याला बारावीच्या पुढे शिकायची इच्छाच नाही झाली, म्हणून त्यानं बारावी काही पुढे शिकले नाही. ओके आई, या प्रश्नाचं मला उत्तर तुझ्याकडून पाहिजे काय? तर प्रश्न असा आहे बघ, नवीन नवरदेव आणि नवरी देवाला कधी जाणार आहेत?
जाऊ पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात?
हं.
तुम्ही पुढच्या महिन्यात डिसाईड केलं काय?
हो.
ओके, तर हे पुढच्या महिन्यात जाणार आहेत नवरदेव नवरी. तर मला असं वाटतं की त्यांना जेजुरीला जायला पाहिजे, नाही कोमल? आणि माहूरगडला पण जायला पाहिजे, पण बघूया त्यांचं कुठं काय ॲडजस्ट होतं आहे आणि त्या हिशोबाने ते जातील. ए फ्रेम काट, चल इधर हो, एक साइड को बैठो तुम, चलो बीच में बैठो,
इथं इथं लाट, इथं लाट.
इथं बस, चल इथं बस, इथं बस.
चल मदत बस येडा बाई. कुठं बसती तू? मदत बसती का?
मांडीवर येते का माझ्या?
नाही येत मांडीवर, नाही येत. तर चला पुढे आपण प्रश्न घेऊया अजून एक. आई मला या प्रश्न उत्तर सांग, कारण की तुझ्या हातातच सगळं काही आहे. नवीन जोडप्याला बाहेर फिरायला पाठवणार आहात की नाही?
हो, पाठवणार.
हो, कुठं पाठवणार आहात तुम्ही
जेजुरीला जाणार आहे.
फिरायला? ग ते देवदर्शन झालं, फिरायला कुठं पाठवणार आहात?
फिरायला कुठं पाठवू? पाठवू कुठंतरी मोती बागात.
कुठं पाठवणार आहे? लोणावळा, लोणावळा, खंडाळा.
नाही रे भाऊ, सध्या ते पोरग पोरं पोरी आहे, त्यांना कळत नाही, एवढ्या लांब पाठवत नाही.
असं कसं त्यांचं लग्न झालं म्हणजे त्यांना कळतंय असं आहे ना, नाही का?
कशाला कळत?
तर पाठवू त्यांना, माझ्या डोक्यात आहे काहीतरी, बघूया आता काय होते. तर पुढे चालून पहिले त्यांना देवदर्शन करू द्या, नंतर फिरा फिरायला पाठवायचा विषय राहिलेला आहे, त्यामुळे नंतर आपण बघूया कसं फिरता येईल, काय फिरवता येईल. हां, आता हा प्रश्न ॲक्च्युअलमध्ये माझ्यासाठीच आहे. राम तुमच्या व्हिडिओमध्ये का येत नाही? तर कारण असं असतंय की माझं कपड्याचं शॉप आहे आणि ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवत असतो त्यावेळेस तो दुकानात असतो आणि ज्यावेळेस तो घरी असतो त्यावेळेस मी दुकानात असतो, म्हणून ते आमचं ते कनेक्शन जुळून येत नाही दुकानाचं, त्यामुळे तो माझ्या व्हिडिओत नसतो. आणि तुम्हाला तर माहिती आहे त्याचं लग्न व्हायच्या आधी, म्हणजे जेव्हा रोहिणीचे चॅनल खोललं त्याच्या आधी तर त्याला व्हिडिओचं येडच नव्हतं, म्हणजे व्हिडिओमध्ये येणं त्याला आवडत नव्हतं, व्हिडिओमध्ये दिसणं वगैरे. परंतु आता आता तो व्हिडिओ बनवतोय आणि त्याच कारणामुळे तो आमच्या व्हिडिओमध्ये जास्त येत नाही आहे. हां, कळालं? काय लाटून देते आई? चल बरं मला उत्तर दे बरं प्रश्नाचं पटकन.
हा सांगा.
आई राम सोबत थोड्या रागाने का बोलतात? हे पण व्हिडिओ दिसतं.
नाही नाही बोलत नाही.
हां चल सांग,
नाही.
चल सांग लवकर.
मायबापाला सगळे लेकरं सारखे असतात, लहान आहे म्हणून त्याला थोडं रागवावं लागतं, माहिती आहे का?
लहान आहे म्हणून थोडं रागवता ही गोष्ट मला काही पटलेली नाही आहे. कोमल, तुला पटली का ही गोष्ट?
पटलेली आहे. हो, पटलेली आहे.
रोहिणी, तुला काय वाटतं तुझ्या नवऱ्याला रागवती आई तर?
काही नाही वाटत तिला.
मनानंच नको सांगू, तिला तर बोलू दे.
हम्म. विचार तिला.
का बाई तुला काय वाटतं रोहिणी?
तसं काही नाही, ते तुम्ही जशी सारखे ते बी तशीच आहे ना. ते लहान म्हणून थोडंफार हे होतं.
मग तिला परत ठेवलं का? बरं.
पोळी भाजते पिठावर.
हां, तर आई त्याला रागानं असं बोलते, तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, कारण की ते त्यांच्या जास्त जवळचं आहे आणि ते त्यांचं ते चालूच राहतं आहे घरामध्ये असल्यावर. माझ्यासोबत एवढं नसतं, पण त्यासोबत जास्त जरा कटकट कटकट चालू राहते दोघांची पण, आईची पण दादाची पण, त्यामुळं टेन्शन नाही. आता रामचं सध्या एज किती आहे ते विचारताय. तर राम माझ्याहून दोन वर्षांनी लहान आहे. तर माझं सध्या एज चालू आहे अठ्ठावीस वर्ष, तर राम आहे ऑब्वियसली सव्वीस वर्ष. झाली पोळी का? मग एका प्लेटीत आण ना मला भाजी आण जा.
नाही रे, प्लेट कुठं सापडेल.
तर राम जो आहे तो सव्वीस वर्षाचा आहे. गेला का? बरं. आणि ह्या अठरा तारखेला बड्डे आहे का त्याचा, है ना?
हम्म.
मग तो सत्तावीस वर्षाचा होईल आता. ओके, सव्वीस पूर्ण होईल आणि सत्तावीस वर्ष.
सव्वीस पूर्ण होईल, सत्तावीस लागेल.
हां, आणि चला आता पुढचे दोन मिनटं तुम्हाला मी एका प्रश्नाचं उत्तर देतो, जे बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे. केक खायचा ना काकाच्या बड्डेला? हां बरं, मी आणि ना हां.
आठ दिवसांनी.
तर चला आता मला सगळेजण एक प्रश्न विचारतात, त्याच्याविषयी दोन मिनटं बोलतो की तू आ थांब, मला बोलू दे आता, थांब, तुझी बडबड दिवसभर चालू राहील. हां, तर मला प्रश्न विचारला जातो की तू सारखं व्हिडिओमध्ये कोमललाच का दाखवतो, कोमललाच का दाखवतो? तर चला याची मी तुम्हाला तीन रिझन देतो. त्यातलं हे चॅनल कोमलचं आहे म्हणून ह्याच वेळी कोमल दिसतीये. बरं कळालं, हे चॅनल कोमलचं आहे म्हणून मी कोमल करत असतो. परत ती माझी बायको आहे म्हणून मी कोमल कोमल करत असतो. आता मी बाहेर जाऊन कोणत्याही लेडीजला आवाज देऊ शकतो का? नाही देऊ शकत. ते मला माझी बायको बी मला मारीन आणि बाहेरचे लोक बी मारतील. त्या मग दुसऱ्या बायांना आवाज दिला लोक काय म्हणते?
कशाला मारावं?
हा हा कर कर कर. हां, आणि तिसरं रिझन मेन आहे की तिसरं रिझन काही नाही, जाऊ दे आता, तुम्हाला नाही सांगत मी. थांबू का? बरं थांबलेलं जा. ती मला म्हणते व्हिडिओ थांबव, मी पोळ्या करतीये, है ना?
पोळी व्हायली गॅसवर.
हां, आणि त्यामुळं मी कोमल कोमल करत असतो व्हिडिओमध्ये. बऱ्याचशा लोकांना ती गोष्ट खटकती आहे, पण त्याला आपण काही करू शकत नाही. त्यांच्या म्हणजे त्या आजाराला औषध नाही आहे, नाही का? बाकी ज्यांना आमची व्हिडिओ आवडतात त्यांच्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो. I hope तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळ्या क्वेश्चनचे आन्सर भेटलेले असेल. अजून या व्यतिरिक्त काही क्वेश्चन असतील तर ते आम्हाला तुम्ही विचारू शकता. चला तुमच्यासाठी एकदा या कमेंट्समध्ये म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये अजून एक मला प्रश्न विचारला जातो की तुमची यूट्यूबवरची कमाई किती आहे ते आम्हाला शेअर करा. ओके, तर मी तिघींची राय घेतो पहिले. कोमल शेअर करायची?
नाही
नाही.
आई शेअर करायची?
नाही.
रोहिणी नको? बरं जाऊ द्या. तुम्हाला एक क्लू देतो. ह्या तिघी जणी म्हणते शेअर नाही करायची, कारण की कसं असतं माहिती आहे का, त्यांचं असं म्हणणं आहे की माणसांना आपली कमाई आणि लेडीजना आपलं वय कधीच सांगायचं नसतं, असं म्हणणं असतंय. पण त्या हिशोबाने तुम्हाला एकदा सांगतो. गोड आहे का? बरं बरं बरं.
खाऊ नको ना परी, चिच्ची आहे ना ती. ही पोरगी ऐकत नाही राव ही. हिला भाज जाय, भाजून आण, भाजून आण. हां, तर तुम्हाला सांगतो की एवढं सांगतो की आम्हाला म्हणजे तर सांगत नसते, पण तुम्हाला एक सांगतो की मी महिन्यामध्ये जेवढे मला पैसे येतात ना तेवढ्यामध्ये नाही का मी एक सिंगल डोरचं फ्रीज घेऊ शकतो. ओके, फ्रीज घेऊ शकतो, एवढे तरी मिनिमम येतात मला. आणि त्या माझं दुकान वगैरे आहे, त्यामुळे आमचं सगळं व्यवस्थित आहे. त्यामुळं तुम्हाला आता ह्या गोष्टीचं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि परत मला ह्या क्वेश्चन विचारू नका, नाहीतर मी डायरेक्टली माझी सॅलरी स्लिप जी आहे ती तुमच्या कम्युनिटी पोस्टला लावून देईन डायरेक्ट. मग बघा किती येते काय येते तर काय. तर चला, मला वाटतं की सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला भेटले असेल. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परी बाय करा आता एकदा. बाय पहिले करते ती. चला तुम्हाला भेटतो आम्ही नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या.
इकडे कर ना.
आणि परीसाठी काय करा माहिती का, एक ऑरेंज कलरचं हर्ट पाठवा. परी कोणतं ऑरेंज मन, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ऑरेंज म्हण, ऑरेंज, अरे अरे ऑरेंज कलरचं एक हर्ट पाठवा, जेणेकरून परीला हे आनंद होईल ते हर्ट पाहून.
पप्पा काय म्हणतात?
चला तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.